महाराष्ट्र राज्य आयटीआय निदेशक संघटना शाखा नांदगाव कार्यकारिणी निवडणूक 2025 करिता आज दि. 19 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत आलेल्या उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात आली असता प्रत्येक पदासाठी एकच उमेदवारी अर्ज आलेला असल्याने खालील उमेदवारांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्ष श्री पंढरीनाथ सटवाजीराव गायकवाड, सचिव श्री अरुण रमेश मढवई. 3. कोषाध्यक्ष सौ. वनिता सुरेश बर्वे. 4. सदस्य श्री मुकुंद दत्तात्रय निकुंभ. सदस्य सौ. कल्पना शांताराम काटे. सदस्य श्री नारायण शंकरराव सरनाईक. सदस्य श्री गोविंद राजेंद्र शिंदे. सदस्य श्री सुशील सुभाष तायडे. सदस्य सौ. शर्मिला ज्ञानेश्वर उदावन. निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. निवडणूक निर्णय अधिकारी, आयटीआय निदेशक संघटना शाखा नांदगाव.